माठ हरे रे खडा मारुनी माठ हरे रे माझा तू फोडू नको, सोड पदराला ओढू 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 नको. खडा मारुनी माठ हरे रे, खडा मारुनी माठ हरे रे माझा तू फोडू नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको,
सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको.
काही म्हणावे तुझी या छंदा, काही म्हणावे तुझी या छंदा, बरा नव्हे हा असला धंदा, बरा नव्हे हा असला धंदा, मागील तैसे पुरविन छंदा, मागील तैसे पुरविन छंदा, माघारी जाऊ नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको,
सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको.
गवळणी तीन मजला एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा, मागील तैसे पुरविन चंदा, मागील तैसे पुरविन चंदा, माघारी जाऊ नको, सोड पदराला ओढू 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 नको. खडा मारुनी माठ हारीरे, खडा मारुनी माठ हारीरे माझा तू फोडू नको. सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको, सोड पदराला ओढू नको.
हो पप्पाताई, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कस काय चालले?
छान चाललंय.
पाऊस पाणी?
पाऊस पाणी सगळे या मनाने आहे, सगळे सुखी आहेत.
माता म्हातारी हा तुझीच तर काय त्याची विचारतो या.
माझी का हाय सगळे चांगले आहेत. नाही
ए तुझ्या आईची त्याच्या आई बाप जीवन झोपली.
छान आहे, छान आहे, सगळे छान आहे.
तुझी बरे आहेत ना?
हो हो.
बर तुझा नवरा माझी पोरं.
आ काय झालं? एका बुक्कीत
अगं पोरं बाळ कसे काय
पोरं बाळा सुखी आहेत, सगळे सुखी आहेत.
बरे आहेत ना?
हा सगळे बरे आहेत.
बर देवीसाठी काय घेणार?
मला विचारलं हो केले की.
म्हणजे तयार केल्या? म्हणजे तुझी पूर्ण तयारी झालेली आहे.
अहो माझीच काय, माझ्या मुली सुद्धा आल्यात.
तुला पोरी किती?
मला चार पाच पोरे आहेत मला.
हा आईला खानदान चांगलं दिसतंय शिवा.
एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक.
एका खाली एक, एका खाली एक. तुझी तशी खानदान आहे तशी आंबी सुद्धा बंबू बंबू चार पाच जण आहे.
होय हे
ही मोठा आणि मी थोरला आहे.
हे मोठा तू थोरला, काय डोक्यावर पडलायस का काय?
हा
त्याच्या बरोबर आहे.
कस?
साल वाटून घेतले ज्योतिबाची पुजारी असल्यावर.
हा हा हा
बरं झाले. म्हणजे तुझी तयारी पूर्ण झालेली आहे आहे का नाही?
तयारी झाली.
देवीसाठी काय घेणार?
घेतल्या की आंबील घुगऱ्या घेतल्यात, दही भात घेतलाय.
आईला हुशार आहे बरं का पोरगी. <laughs> तुम्हाला का खरं पुरीत पोरगी पण हुशार पोरगी आहे. आंबील घुगर दही भात. बर म्हणजे देवीसाठी तुझं म्हणजे आवडता.
देवीसाठी सगळं पदार्थ घेतलाय. गेले गेले जोगळबाईला आंघोळ करायची, लिंब नेसायचा, नंतर डोंगर चढायचा.
अरे वा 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 हुशार आहे बरं का. बरं झालं. सात शिंगार कसा ग?
सात शिंगार केला की अंगावर पांढरी साडी नेसली, पायामध्ये चाळ बांधल्यात, हातावर परडी घेतल्या, खांद्यावर चवरी घेतल्या.
हा कसा? बर अरे वा, क्या बात है.
कधी डोक्यावर जग असतो, कधी डोक्यावर माझ्या कळशी असते.
बर
कपड्याला भंडार लेणार आणि तुला बी लावणार.
बर, मला लावणार आता रे, काय लावणार मला?
काय लावणार म्हणजे लावणार, लावणार का नाही?
चांगला लांबडा लाव त्याला, लांबडा लाव.
लांबडा म्हणजे काय?
तुला बी लावणार. हे सगळे आमची मंडळी इकडे, हे ना सगळ्यांना लावणार, सगळ्यांना लावणार म्हणजे लावणार.
का मला काही काय म्हणता? सगळ्यांना लावणार.
हो लावणार,
ए रामबा मास्तर, तुम्हाला सुद्धा लावणार.
सगळ्यांना लावणार, लावणार, त्याला सुद्धा लावणार.
शिवा तुला सुद्धा, तुला सुद्धा.
त्याच्याशिवाय सत लागत.
खंबाळकर मास्तर तुम्हाला सुद्धा.
लावणार,
कमला का तुला सुद्धा.
लावणार.
अगं काय नाव गाव शिव आहे का नाही?
एवढा का घाबरून गेलाय?
मग माझी पाचावर धारण बसली आता बाई काय लावते आणि काय नाही.
हा काय लावणार म्हणजे माहितीये का?
काय ग?
कपाळ भरून भंडार लावणार हेच देवाचं लेणं.
मग असं कधी सांगायचंय?
त्याचं नाव घेऊन तर काय जमावी सगळ्याला लावणार लावणार. सगळी भक्त लोक लेत्यात, सारे भक्त जुगती लोक लेत्यात.
बरं झाले, बरोबर आहे बरोबर आहे.
हा झाले झाले.
म्हणजे तुझी तयारी झालेली आहे. ओ रघु बेटा,
राम राम. कसं काय, बरं आहे का? राम राम.
हे राम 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 बाबा, कस काय चालले?
असेल बरं आहे बघ.
पाऊस पाणी, माता म्हातारी, तुझी बायको माझी पोरं.
आनंदात चांगली आहे ती. या गुणाचा आहेस का? या गुणाचा आहेस का? बोलला की बोलला, घोळ करायचं का बोलून ठेवलं.
अरे बाबा, किती जर केले तर जीवा भावाचा आपण बालपणीचा तू माझ्या कुत्रा
मित्र म्हण की.
हा मित्र. आपण एका शाळेत शिकलो, एका मास्तरने शिकवलं, एका बाकड्यावर बसलो, आहे का नाही?
सुदीप सुदीप किती दिवस असतो ते अवला दे. सुदीप किती दिवस असतो?
काय म्हणला बोलत?
नव एका शाळेत शिकलो ठीक आहे, काही एका मास्तरला शिकवलं, आपल्या दोघाला शिकवलं.
हा, मास्तरने शिकवलं, हा, एका बाकड्यावर बसलो, आहे का नाही?
हा बसलो. वय वय वय
ह्याच्या लगडीतला घास तू खाल्ला,
नव तेवढं चार आम्हाला म्हणजे तुझ्या
अरे तुझ्या मी खाल्ला, माझ्या तू.
हा बरोबर आहे. ए, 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 सुधरून तर बोल, नाही तर बोलून सुधर, मार खातील तर.
अगं आपण काय करायचो, म्हाताऱ्याचं धोतर असायचं, धोतराचा तुकडा काढला, बाजरीची चाबरीची भाकर, हा बाजरीची भाकर, त्याच्यावर ठेसा, त्याच्यावर लोणच्याची फोड सुद्धा असायची, आहे का नाही?
होय काढला चाबरीची नव बाजरीची म्हणते. हा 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 होय होय.
आणि शापूची भाजी आवडीने आपण झाडाखाली बसून खायचो, आहे का नाही?
जा भाजी काय खातो. होय, शर्टाकडे गेल्यावर
म्हणून शहराकडे तुझ्या आईचं शान शहराकडे गेल्यावर शाळेत शाळेत हा बरं, तुझी तयारी कुठवर आल्या ग?
मग कुठं? हा शाळेत म्हणलोय. आता दिसला काय एवढी तयारी वाढायला लागली या.
लई जापूक निसून आली अजून.
पहिला असा होतो, पहिला असा होतो, आता तयारीनं असा झालो.
पहिला कसा होता? बर आईचं शान, पहिला असा होतो ना, आता तयारी असा झालोय.
आता परपंच मागे लागलाय, आणा मागे लागलाय. या मग का बाण राहणार बाई मी.
म्हणजे लगीन केलं म्हणायचं. ए तुझ्या आईचं शान तुझ्या. हा नव बाळ रांड म्हणजे.
हो.